अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 10 जुलै 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, अत्यंत महत्त्वाचा सर्वात मोठा दिवस आहे, कारण या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. खूप कधीतरीच असा हा योग पाहायला मिळतो की गुरुवारी गुरूंच्याच दिवशी गुरुपौर्णिमा येते. बघा, यावेळेस गुरुपौर्णिमा ही गुरुवारच्या दिवशी आलेली आहे, त्यामुळे दुग्ध शर्करा जो योग आहे ना हा बनत आहे. अत्यंत महासंयोग आहे. ज्या दिवसाची आपण सगळे स्वामी भक्त वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो, या दिवशी गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी आपण विशेष असे उपाय आणि सेवा करत असतो. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. गुरुपौर्णिमेला खूप काही नाही जमलं, इच्छा असूनही जास्त काही नाही करता आलं तरीही चालेल, मात्र या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ही एक वस्तू आपल्या घरात आणायची आहे आणि ही वस्तू तुम्हाला आपल्या गुरूंना अर्पण करून ती अभिमंत्रित करून तुमच्या घरात ठेवायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या घरात आणली तर तुमचं वर्षभर गुरुबळ मजबूत राहील. घरावर, कुटुंबावर कुठलंही अघटित संकट येणार नाही. मनातील इच्छा नेहमी पूर्ण होत जाईल, कामात यश मिळत जाईल, प्रगती होईल आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये कुटुंबातील प्रत्येक सदस्याला यश मिळत जाईल, बरकत होईल. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती करायची म्हणजे कुठेही औदुंबराचं, उंबराचं झाड असेल तर तिथे जायचं आहे. औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडी हळद घालायची आहे. सोबत तुम्हाला एक उदबत्ती म्हणजे अगरबत्तीसुद्धा घ्यायची आहे. सगळ्यात पहिले औदुंबराजवळ जाऊन तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, उदबत्ती लावायची आहे. औदुंबराच्या झाडाला तुम्हाला हळद घातलेलं पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपली जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे आणि त्या इच्छेसाठी आज मी या औदुंबराच्या झाडाचं छोटंसं मूळ घेत आहे असं तुम्हाला सांगून त्यानंतरच त्या औदुंबराच्या झाडाचं छोटंसं मूळ तुम्हाला तोडायचं आहे, छोटंसं.
छोटंसं मूळ तोडा, ते घरी आणा. आता हे घरी आणल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले जिथे तुमचं देवघर, जिथे तुमच्या गुरूंची प्रतिमा असेल तिथे एका ताम्हणात हे उंबराचं म्हणजे औदुंबराचं मूळ ठेवायचं आहे. त्याच्यावरती शुद्ध पाणी घालायचं आहे, थोडं दूध घालायचं आहे, पुन्हा पाणी घालायचं आहे. पंचामृत असेल तुम्ही पंचामृत घातलात तरीही चालेल. त्यानंतर हे औदुंबराचं मूळ जे आहे ते तुम्हाला पूर्ण अभिषेक घालून घ्यायचं आहे. जिथे स्वामींची मूर्ती किंवा स्वामींची प्रतिमा असेल तर त्यांच्या समोर हे मूळ तुम्हाला ठेवायचं आहे. हे मूळ महाराजांच्या समोर ठेवायचं आणि त्या मुळाला थोडंसं चंदन लावायचं. त्याच्यानंतर थोड्या त्याच्यावर अक्षदा अर्पण करायच्या. ठीक आहे. देवघरात लावलेला दिवा ओवाळायचा, म्हणजे ती मूळ जागृत करायचं, उदबत्ती ओवाळायची. हे करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला अष्टगंध किंवा चंदन घ्यायचं आहे. तुम्ही अष्टगंध घेतलं तरीही चालेल किंवा तुम्ही चंदन घेतलं तरीही चालेल. आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा आपल्या गुरूंचा जो मंत्र आहे, षडाक्षरी मंत्र, या मंत्राचा जप करत तुम्हाला 21 वेळा ते अष्टगंध किंवा ते चंदन जे आहे ते त्या मुळावर अर्पण करायचं, त्याचं अर्चन करत तुम्हाला राहायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिवसभर रात्रभर हे मूळ आणि ते अष्टगंध चंदन त्याच्यावर अर्पण केलेलं गुरूंच्या समोर ठेवायचं आहे. उचलायचं नाही, हलवायचं नाही, काहीच करायचं नाही. दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी एक छोटंसं कापड घ्यायचं, लाल, पांढरं, हिरवं, पिवळं कुठलंही चालेल, काळं सोडून कुठलंही कापड घ्या. त्याच्यामध्ये हे औदुंबराचं मूळ अलगद उचलायचं, त्याच्यावर असणारं अष्टगंध किंवा चंदन जे असेल तेही उचलायचं, थोड्या अक्षदा तांदळाचे दाणे जे अर्पण केलेले होते तेही उचलायचे, कापडामध्ये ते ठेवून द्यायचे. कागद कापड काहीही घ्या, त्याच्यामध्ये हे ठेवून द्यायचे. आता त्याला एक गाठ मारायची आणि त्याची पुडी किंवा पोटली तयार करायची. आता ही जी पुडी किंवा पोटली तयार केलेली आहे ती तुम्ही तुमच्या सोबत तुमच्या जवळ ठेवू शकता. रात्री झोपताना जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा हे आपल्या देवघरात ठेवायचं आणि दिवसभर ते आपल्यासोबत ठेवायचं. जेव्हा तुम्ही ऑफिससाठी बाहेर पडताय, जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर जाताय, तुमचं दुकान आहे, व्यवसाय आहे, व्यवसायासाठी बाहेर पडताय, तर तेव्हा हे आपल्यासोबत आपल्या खिशात आपल्या जवळ ठेवायचं. तिकडून घरी आलो, स्वच्छ आंघोळ वगैरे केली की हे जे मूळ आहे हे आपल्या देवघरात ठेवून द्यायचं. हे वर्षभर औदुंबराचं मूळ जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवलं, तुम्हाला कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता भासणार नाही, कधीही अवलक्ष्मी त्रास देणार नाही, दरिद्रता गरिबी येणार नाही, संकट येणार नाहीत, नेहमी गुरूंची कृपा तुमच्यावर राहील. बघा, श्री स्वामी समर्थ महाराज किंवा आपले दत्तगुरू जे आपले गुरु आहेत, त्या गुरूचं स्थान औदुंबरावर आहे. औदुंबराच्या झाडाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. तुम्ही अक्कलकोटमध्ये गेला असाल तर सगळ्याच ठिकाणी तुम्ही बघाल तर तुम्हाला उंबराचे, औदुंबराचे झाडे दिसतील, कारण त्यावरतीच आपल्या गुरूंचा वास आहे. साक्षात रूपी महाराज जे आहेत ते त्याच वृक्षावरती आहे. जेव्हा तुम्ही या गुरुपौर्णिमेला गुरुवारच्या दिवशी हे मूळ घरी आणता, ते अभिमंत्रित करता, जागृत करता, दिवसभर महाराजांच्या समोर ते ठेवतात, त्यांच्या स्पर्शात तुम्ही ठेवता आणि त्यानंतर अभिमंत्रित केलेलं हे मूळ जिथून तुम्ही तुमच्यासोबत ठेवता ना, त्यातून एक शक्ती तुम्हाला मिळत जाईल, त्यातून एक ऊर्जा तुम्हाला मिळत जाईल. ही ऊर्जा नेहमी तुमच्यापर्यंत सकारात्मकता पोहोचवत राहील. संकट, क्लेश, कलह ह्या ऊर्जेमार्फत नेहमी लांब जातील आणि तुमच्या जीवनामध्ये सगळ्यात चांगल्याच गोष्टी घडतील. फक्त मासिक धर्म वगैरे असेल महिलांनी तर तेव्हा त्याला स्पर्श करायचा नाही, ते आपल्या देवघरातच ठेवून द्यायचं, तिथून काढायचं नाही, हलवायचं नाही, काहीच नाही. बाकी इतर वेळेस तुम्ही ते तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ कुठेही ठेवू शकता. तुमचे पती काम करत असेल, पती कामासाठी बाहेर पडत असेल तर तुम्ही तुमच्या पतीसोबत हे ठेवलं तरीही चालेल किंवा तुम्ही तुमच्या मुलांसोबत ठेवलं तरीही चालेल. खूप साधा सोपा उपाय आहे, गुरुपौर्णिमेचा हा विशेष उपाय आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.